नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी खमंग आणि खुसखुशीत ताज्या मटारची करंजी कसं बनवायची ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण वरची पारीचं आवरण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप इतका मैदा चाळून घेतलेला आहे, 1 टीस्पून ओवा, चवीनुसार मीठ आणि पाव कप इतकं कच्चं तेल घेतलेलं आहे मोहन घालण्याकरता. ओवा आपण यामध्ये काढून घेणार आहोत. थोडासा हातावरती असा क्रश करून घेऊया. मीठ आणि तेल. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण मिनिटभर तेल चांगलं मैद्याला चोळून घेऊया. यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालून घेऊया आणि घट्टसर याचा गोळा तयार करून घेऊया. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. हातावरती मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलाचा हात लावून आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपण इथे हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला अर्ध्या तासासाठी हे झाकून बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि लागणारं सारण तयार करून घ्यायचं आहे. स्टफिंग तयार करण्यासाठी आपण गॅसवरती कढईमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग काढून घ्यायचं आहे आणि यासोबतच आपल्याला 1 टीस्पून इतकं जिरं काढून घ्यायचं आहे. यावरतीच आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे सुद्धा काढून घेऊया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपल्याला एक मिक्सरमध्ये छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण पाव कप इतका ओला नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, हे सुद्धा यामध्ये काढून घेणार आहोत आणि 1 मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे कोरडच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस इथे आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेले आहेत. आता आपण हे कांद्यावर काढून घेऊया.
कांदा इथे चांगला नरम झालेला आहे. आता आपल्याला यावरती वाटून घेतलेलं आलं, लसूण, मिरची हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटांसाठी कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा सुद्धा निघून जाईल आणि याला स्वाद सुद्धा खूप छान येईल. याच पद्धतीने आपण मिनिटभर परतून घेऊया. इथे आपण मिनिटभर परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून धने जिरेची पावडर, 1 टीस्पून लाल तिखट आणि अर्धा टीस्पून इतका गरम मसाला काढून घ्यायचा आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये काढून घेऊ शकता. आता आपण मसाले 1 मिनिटासाठी परतून घेणार आहोत. इथे आपले मसाले छान परतून झालेले आहेत. यामध्ये 2 कप इतके धुवून घेतलेले मटार आपल्याला काढून घ्यायचे आहेत. यावरतीच आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती आपण मिनिटभर छान परतून घेऊया. मटार इथे आपण चांगले परतून घेतलेले आहेत. यामध्येच मी अर्धा कप इतकं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये काढून घेणार आहोत आणि एकदा मिक्स करून घेणार आहोत. मटार इथे मी कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला आता मटार चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला झाकून मटार पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः 8 ते 10 मिनिट झालेले आहेत. इथे आपण मटार शिजण्यासाठी ठेवून घेतले होते. झाकण उघडूया. तुम्ही इथे बघू शकता आपण जे पाणी घालून घेतलेलं ते पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि मटार सुद्धा दाबल्यानंतर असे मऊसूद झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये बाइंडिंगसाठी एक उकडलेला बटाटा या पद्धतीने कुस्करून घालून घ्यायचा आहे. आता आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच पद्धतीने आपण 1 ते 2 मिनिटांसाठी आणखीन हे स्टफिंग शिजवून घेणार आहोत. इथे मी एक मॅशर घेतलेला आहे, त्याने आपल्याला थोडंसं हलकं असं प्रेस करून घ्यायचं आहे. मटार आपल्याला पूर्ण मॅश नाही करायचे, थोडेसे मटार मॅश करायचे आहेत आणि थोडेसे अख्खेच ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने इथे आपण काही मटार आणि बटाटा छान मॅश करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती मिनिटभर आपण हे स्टफिंग परतून घेणार आहोत आणि त्यानंतर गॅस बंद करून घेणार आहोत.
हे बघा, पूर्ण आपल्याला कोरडं मिश्रण करून घ्यायचं आहे. जर का ओलसर राहिलं ना तर आपण जेव्हा करंजी तेलामध्ये तळून घेऊ तर स्टफिंग बाहेर येऊ शकतं किंवा करंजी फुटू शकते. त्यामुळे आपल्याला स्टफिंग पूर्णपणे असं कोरडं करून घ्यायचं आहे. इथे आपलं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि स्टफिंग पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे आपलं स्टफिंग पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि इथे आपलं पीठ सुद्धा मुरलेलं आहे. आता आपण लगेचच करंजी करायला घेणार आहोत. यामधला आपल्याला थोडासा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ आपण बाजूला ठेवून घेणार आहोत. हातावरती आपण थोडंसं मळून घेऊया आणि आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पुरीपेक्षा थोडंसं जाडसर आपण हे लाटून घेणार आहोत. इथे मी करंजीचा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. इथे आपण चांगली स्टफिंग अशी दाबून भरून घेतलेली आहे. साईडला इथे आपण पाण्याचा हात लावून घेऊया आणि या पद्धतीने फोल्ड करून घेऊया. साचा बंद करून घेऊया. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. उर्वरित जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपली मस्तपैकी करंजी बनून तयार झालेली आहे. सर्व करंजी आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. इथे मी 4 करंजा तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. तेल आपण मध्यम गरम करून घेतलेला आहे आणि गॅस बारीक करून घेतलेला आहे. आता आपण करंजी तेलामध्ये सोडून घेणार आहोत. एका वेळेस मी 2च करंजा तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. तुम्ही जेवढं तेल घेतलेलं असेल त्यानुसार तुम्ही करंजा तेलामध्ये सोडून घेऊ शकता. मिनिटभर आपण ह्या अशाच ठेवून घेणार आहोत. 1 मिनिट झालेला आहे. आता आपण करंजी उलटून घेणार आहोत. करंजी आपल्याला दोन्ही बाजूने चांगली लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. इथे आपल्या करंजा सोनेरी रंगावरती तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया आणि उर्वरित सर्व करंजा याच पद्धतीने आपण तळून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपल्या खमंग व खुसखुशीत ओल्या मटारच्या करंजा बनून तयार झालेल्या आहेत. दिसायला जितक्या सुंदर दिसतायत, चवीला तितक्याच खमंग लागतायत. तर या पद्धतीने मटार करंजी घरी करायला अजिबात विसरू नका. व आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.